नमस्कार, माझं नाव मिलिंद शिंत्रे. मी लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून मराठी नाटक, चित्रपट आणि दूरचित्रवाणी या माध्यमांमधून काम करत असतो. मज्जा संस्था या आमच्या संस्थेमार्फत आत्ता आम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी पाठांतराची स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्या स्पर्धेची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देतो. या स्पर्धेमध्ये भाग कोण घेऊ शकतं? तर पाचवी ते दहावी या इयत्तांमध्ये शिकत असलेले विद्यार्थी विद्यार्थिनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. म्हणजेच नऊ ते पंधरा या वयोगटासाठी ही स्पर्धा आहे. जर का होम स्कूलिंगच्या विद्यार्थ्यांना याच्यात भाग घ्यायचा असेल तर ते सुद्धा ह्याच्यात घेऊ शकतात, किंवा काही कारणामुळे म्हणजे गरिबीमुळे किंवा इतर कुठल्या कारणांमुळे जे विद्यार्थी शाळांमध्ये जाऊ शकत नाहीत हे विद्यार्थी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. क्वचित प्रसंगी पालकांना वाटलं की त्यांची मुलं जी पहिली ते चौथी या वयोगटात आहेत त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, तर त्यांना सुद्धा पालकांच्या संमतीने या स्पर्धेमध्ये भाग घेता येईल. आता या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा म्हणजे काय करायचं आणि नेमकं पाठांतराचा मजकूर काय आहे हे तुम्हाला सांगतो. ही स्पर्धा दोन फेऱ्यांमध्ये होणार आहे आणि ती व्हिडिओ मार्फत होणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी घर बसल्याच आपल्या पाठांतराचा व्हिडिओ तयार करायचा आहे आणि मज्जा संस्था ॲट जीमेल डॉट कॉम या आमच्या ईमेल I डीवर पाठवून द्यायचा आहे. मग त्या व्हिडिओचं परीक्षण होईल, त्याच्यातून काही निवडक व्हिडिओ हे पुढच्या फेरीमध्ये जातील आणि त्यांच्यामध्ये अंतिम फेरी होईल. आता पहिल्या फेरीमधला मजकूर काय असणार आहे? अत्यंत सोपा मजकूर आहे. आपल्या देशाची म्हणजेच भारत देशाची प्रतिज्ञा विद्यार्थ्यांनी मराठीतून म्हणायची आहे आणि हा प्रतिज्ञेचा व्हिडिओ आम्हाला मज्जा संस्था ॲट जीमेल डॉट कॉम या ईमेल I डीवर पाठवून द्यायचा आहे. आता हा व्हिडिओ कसा असला पाहिजे ते थोडक्यात सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तयार करताना कोणतीही गॅझेट्स वापरायचे नाहीत, म्हणजे इयरफोन घालायचे नाहीत किंवा हेडफोन घालायचे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रतिज्ञा म्हणताना डोळे बंद केलेले असले पाहिजेत. म्हणजे सुरुवातीला तुम्ही तुमचं नाव सांगा, तुमचा संपर्क क्रमांक सांगा आणि डोळे बंद करून प्रतिज्ञा म्हणायला सुरुवात करा. लक्षात आलं हा व्हिडिओ कसा पाहिजे ते? आता अजून काय काय करावं लागणार आहे ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाठवायचा आहे, आपलं पूर्ण नाव पाठवायचं आहे, आपला पूर्ण पत्ता पाठवायचा आहे, आपल्या शाळेचं नाव पाठवायचं आहे, आपली इयत्ता कोणती आहे ते सांगायचं आहे, आपलं वय सांगायचं आहे आणि या स्पर्धेसाठीचे जे प्रवेश शुल्क आहे शंभर रुपये, ते शंभर रुपये भरल्याचा स्क्रीनशॉट आम्हाला याच ईमेल I डीवर पाठवून द्यायचा आहे.
आता हे प्रवेश शुल्क कसं भरायचं? तर इथे तुम्हाला शेजारी आत्ता एक क्यू आर कोड दिसत असेल किंवा एक U P I I D दिसत असेल किंवा बँक खाते क्रमांक दिसत असेल. या तिन्हीपैकी कुठल्याही एका पर्यायाने तुम्ही प्रवेश शुल्क भरू शकता आणि प्रवेश शुल्क भरल्याचा स्क्रीनशॉट त्याच्या ट्रान्झॅक्शन I D सकट आम्हाला मज्जा संस्था ॲट जीमेल डॉट कॉम या आमच्या ईमेल I डीवर पाठवून द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेसाठीची पारितोषिकं काय आहे ती? तर अंतिम फेरीत जो विद्यार्थी पहिला येईल त्याला पंचवीस हजार रुपये रोख, दुसऱ्याला पंधरा हजार रुपये रोख आणि तिसऱ्याला दहा हजार रुपये रोख अशी पारितोषिकं आहेत. त्याचबरोबरीने तीस विद्यार्थ्यांना एक हजार रुपयाची रोख पारितोषिकं मिळणार आहेत. तसंच प्रत्येक अंतिम फेरीत प्रविष्ट झालेल्या स्पर्धकाला प्रमाणपत्र मिळणार आहेत आणि पुस्तकं सुद्धा भेट मिळणार आहेत, तसंच मेडल्सही भेट मिळणार आहेत. तर अशी भरगच्च बक्षिसं असलेली ही स्पर्धा आहे. अशी स्पर्धा महाराष्ट्रात पहिल्यांदाच आयोजित होत आहे. महत्त्वाचं, या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राबाहेरचे स्पर्धक सुद्धा भाग घेऊ शकतात. तुम्ही भौगोलिकदृष्ट्या कुठेही राहत असलात तरीही तुम्हाला तुमचे व्हिडिओज पाठवायचे असल्यामुळे तुम्ही कुठेही राहत असलात तरी आमची हरकत नाही. तर लक्षात ठेवा, या स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा अंतिम दिनांक आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस. आणि हो, ज्या शाळेतून सर्वाधिक जास्त प्रवेशिका येतील त्या शाळेला सुद्धा एक वेगळं बक्षीस देण्यात येणार आहे. तर आपण सहभागी व्हा, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा ईमेल I D लक्षात ठेवा, तो आहे मज्जा संस्था ॲट जीमेल डॉट कॉम. मी तुमच्या प्रतिसादाची वाट बघतोय. धन्यवाद.